आवडेल.
हवेल तो कलर भेटेल. म्हणजे आपण कपडे दुकान कसं जातो जर कस्ट हा तसे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके ओके, कस्टमरच्या चॉईसनुसार इथे कलर अवेलेबल मिळतात आपल्याला.
म्हणजे आपण कुठल्या दुकानात गेलो आपल्याला हा तो नाराज नाही होणार आपल्याकडे.
ओके, म्हणजे कस्टमर नाराज नाही होणार, नाराज नाही होणार.
टाईट आहे, तिला ही पेंड आहे करून तिला सगळा, त्यावरती दोन माणसं उभे राहिली तिला काही प्रॉब्लेम नाहीये. किती काय केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही.
नमस्कार, Rohidas Jogale YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण आलेले आहोत रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील चौक येथील भिलवले या गावामध्ये. राकेश ठोंबरे सर आपल्या समवेत आहेत आणि नक्कीच बैलगाडा क्षेत्र हे दोन वर्षापासून जोरामध्ये चालू आहे आणि गाड्याशिवाय बैलगाडा क्षेत्र हे अपुरं मानला जातो.
नमस्कार
आणि नक्कीच आपण आलेले आहोत तर बैलगाडा सातारी असेल, त्याचप्रमाणे नाशिक रिंगे असेल, नाशिक रिंगे असेल, कशा प्रकारे छकड्याची बांधणी केली जाते या संदर्भात देखील आपण माहिती घेणारच आहोत. राकेश सर, आपण किती वर्ष आले म्हणजे हा व्यवसाय चालू केला आपण?
सर, मी कसं माहिती आहे का, आता लगातार तिसरा वर्ष माझा. ह्याच्या ह्याच्या आधी मी स्वतः माझी बैल होती, तर मी लोकांकडं छकड्यासाठी गेलेलो. एक एक्स वाय झेड नेरळमध्ये गेलेलो आणि एक्स वाय झेड दुसरीकडे गेलेलो. आणि तेव्हा मला ते छकडे म्हणजे ते किंमत दुसऱ्यांपेक्षा जास्त सांगितली त्यांनी. पण ठीक आहे, ते ते बोलतात का पहिले तुम्ही ॲडव्हान्स द्या, तुम्हाला नंतर पंधरा दिवसांनी छकडेच भेटतील. पण कसं काय ते दाखवलं नाही. तेव्हा मग आम्ही दोन तीन मित्र गेलेलो, कोपरीतली पोरं होती, चौकची पोरं होती, आम्हाला तीन छकडे पाहिले होते, वावड्याचे होते, असे आम्ही तीन जण गेलेलो.
ओके
पण तिथं आम्हाला छकड्याचं त्यांनी हे केलं, म्हणजे त्यांनी उडाउडीची गोष्ट केली, ॲडव्हान्स द्या हे द्या. त्या हिशोबाने माझ्या मित्राला सांगलीला फोन केला, सांगली नांद्र्यातून. तिथपासून बोललं, माझं एक मत होतं की आपला गाडा मालक आहेत, आम्ही शर्तीवाले आहेत, गाडा मालक आहेत, पण त्यांना काहीतरी त्यांची सोय व्हायला पाहिजे, त्यांना धुरांडी पाहिजे, जोकाडा पाहिजे, कुठं धावायचं, छकडी सातारे पाहिजे, नाशिक पाहिजे.
ओके
तर आम्ही थोडा अभ्यास केला, बोललो त्यांच्यासाठी आपण सोयीसाठी आपण हा धंदा चालू केला.
ओके, नक्कीच. म्हणजे एक सामान्य या बैलगाडा क्षेत्रातील माणूस असेल त्याची कधीतरी फसवणूक केली जाते आणि आपण निश्चय केला की बैलगाडा क्षेत्र एक त्याच्यासाठी लागणारा मेन म्हणजे गाडा हा महत्वाचा असतो आणि आपण बिझनेस करायचं ठरवलं नक्कीच.
हा बैलगाड्याचा हा केली जाते गाडा नक्की.
तर नेमकं आपण इथे माहिती मिळाली की चाळीस गावावरून आपण मटेरियल आणता.
हा मटेरियल आणतो चाळीसगाववरून, नांद्र्यातून सातारा छकडी आणतो. ती मार्केटला पंधरा छकडी जाते, ती आपण लोकांना रिजनेबल भावात तेरा हजार रुपये तुमच्या यूट्यूब मार्फत अजून व्यवस्थित करून देऊ. आणि जी अठरा छकडी आहे ती आपण सोळा देतो, तुमच्या यूट्यूबच्या मार्फत अजून त्यांना आपण डिस्काउंट देऊ. मग ते आपण त्याच्या सातारा ना सातारा आणि नाशिक या दोन्ही आपण छकड्या ठेवल्यात. ही एक चाळीसगाववरून येते नाशिक आणि सा नांदेडतून येते. दोन्ही पण आपले मित्र आहेत, ते आपल्याला मदत करतात. आपण इकडे छकडे विकतो मुंबईमध्ये रिजनेबल भावात.
ओके, नक्कीच. अ, ओके, म्हणजे अ, तिकडून आपण अ, जे काय माल आणता आपण अ, खरेदी करून आणता, आपण पेंटिंग करता, त्याचप्रमाणे फिटिंग केली जाते ती जागेवर.
हां, खरेदी करून बांधणी केली. हां, जागा बांधणी
आणि नक्कीच या यूट्यूब चॅनेलद्वारे विनंती असेल, अ, आपण याविषयी देखील रिंगी, सातारा छकडा आणि नाशिक रिंगी काय आहेत याविषयी पूर्ण माहिती घेऊच, कारण अ, जे काही छकडे आपण जवळ जाऊन पूर्णतः माहिती घेणारच आहोत.
नाशिक तुम्हाला दाखवतो मी कसं काय ते
अ, तत्पूर्वी आपण अ, छकडा हा जो काही व्यवसाय आहे या संदर्भात देखील आपण माहिती घेऊ. आता मेन प्रश्न राहिला की नामवंत, हल्ली नामवंत बैलगाडा ड्रायव्हर असेल त्याचप्रमाणे मालक असतील, आपण हा व्यवसाय खूप वर्षापासून करता बरोबर?
मला कसं
तर यामध्ये नामवंत कोणत्या मालकांकडून आपली मागणी केली गेली छकड्यांची?
आपल्याकडनं राहुलभाईंनी पण नेलेलं आहे, कृष्णा कटेकर नेलेलं आहे, शंक मारुतीशेठ पाटलांनी नेलेलं आहे आपल्याकडनं, खालापूरचे गायकवाड आहेत त्यांनी नेलेलं आहे, वावंडाचे राकेश कदम आहेत त्यांनी नेलेलं आहे आपल्याकडनं. मोठे नाम कधी छकडेवाले आहेत, त्यांचे लाखा दोन दोन पाच पाच लाखामध्ये शर्ती करतात, त्यांनी आपल्याकडनं नेलेले आहेत.
ओके, म्हणजे नक्कीच न-
कडावचे पवाली आहेत त्यांनी पण आपल्याकडे नेलेले आहेत.
नामवंत ड्रायव्हर असेल, मालक असेल, त्यांच्याकडून जी मागणी केली जाते छकड्याची, नक्कीच एक अ, चांगल्या प्रकारची मागणी वगैरे.
आता समीर पाटील ड्रायव्हर आहे आपला, परत प्रवीण आहे, हेमंत माझगावचा आहे, ते असे ड्रायव्हर आहेत. कर्जतचा आपला हे दिनेश पराडे इंजोलीचा, त्याच्याकडे थ्रू आपले छकडे जातात भरपूर.
ओके ओके, नक्कीच रायगड अ, जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर राकेश ठोंबरे हे नाव चर्चेत आहे आणि त्यांच्याकडूनच छकड्याची मागणी रायगड पूर्णतः केली जाते.
आता पुण्यापासून उरण, पाली, कर्जत, महाड मा आपल्या आपल्याकडे जातात. एक बदलापूरला आहे, एक नेरळला आहे, बाकी इथं कुठंच नाही आहेत. आपल्याकडे आपल्याकडे नाही. रोजचे फोन चालू असतात आपले कंटिन्यू.
ओके, नक्की अ, पाहायला गेलं तर साठी वगैरे साईजी ड्रायव्हरकडून वगैरे कमी जास्त अशी मागणी होती का कधी साठीची बसण्यासाठी छकड्यावरती?
हा होते, मागणी होते. छोटी चाकाचे चालेल, हलकी जास्त करून रिंगी हलकी चालते.
ओके ओके, आता यामध्ये आपण एवढ्या वर्ष आलं आपण अ, छकडा वगैरे बनवता, काय नेमका हलके आणि जड यामध्ये फरक काय, नेमका काय फायदेशीर ठरतो ड्रायव्हरला?
लोकांना कसे काय काहीला बेरिंग आवडते, काय काहीला सातारा छकडीमध्ये बसतात, काही काहींना नाशिक छकडीमध्ये बसतात. ते जे जे ड्रायव्हरचे हे वासरांना नाशिक छकडी जास्त आवडते, मोठ्या बैलांना सातारा छकडी आवडते, असं आहे. आता कामशेत एकविराला सेकंदाला पण आपली नाशिक छकडी चालते, तिकडे पण झालं
जास्त पाहायला गेलं तर आपल्या अ, कर्जत असेल मुंबई विभागामध्ये अ, नाशिक रिंगीची मागणी कमी असेल बघायला गेला तर.
नाही ना, आता वाढली, या वर्षी वाढली, वाढली या वर्षी कमी होती, आत्ता वाढली, या वर्षी वाढली.
ओके, या अगोदर कमी होती, आता ओके, सेफ्टीसाठी नाशिक रिंगी की सातारा रिंगी कोणती चांगली आहे म्हणजे सेफ्टीसाठी ड्रायव्हरला?
सेफ्टी नाशिक रिंगी चांगली,
ओके, म्हणजे बसण्यासाठी वगैरे प्रॉब्लेम नाही.
हां, ड्रायव्हर, हां, डायरेक्ट म्हणजे काय काय झालं तर मग डायरेक्ट ड्रायव्हर सोडतो गाडी.
ओके, कधी कधी मी आता यावर्षी शर्यती पाहिल्या, कधी कधी जुकाड वगैरे तुटला जातो, यामागचं कारण काय तरी पण?
कारण याच्या मागचं कसं आहे, ते दोन दोन तीन तीन वर्ष जोकड असतात जुने लोक, काही स्वस्त भेटतात, ते घरचे घरी बनवतात, फरक असतो ना. जे मार्केटला चालतात ते नाही, म्हणजे काही काय असतं ते, हां असं.
ओके, कुठल्या लाकडापासून अ, जुकाड वगैरे बनवला जातो काय माहिती?
आता बाबरी बसून होतात, कोण बोरीचा आणतो, कोण अं, वडाचा आणतो, त्या हिशोबाने आपण तुम्ही लाकूड आणलं, आम्ही ते बनवून पण देतो, असं काय नाही.
ओके, म्हणजे अ, जे काही कस्टमर असेल त्यांच्याकडे लाकूड असेल त्यानुसार डिमांड असेल त्यानुसार बनवले जातात.
आता दोन दोन वर्ष कोणी धुरंडे चेंज नाही करत गाडीचं. आपण कसं गाडीचं सर्व्हिसिंग करतो, ते ते सर्व्हिसिंग नाही करत.
ओके, या संदर्भात देखील आपण माहिती घेऊच, कारण रिपेअरिंगसाठी देखील मी आत्ताच जस्ट पाहिला की छकडा आलेला आहे.
हां,
पूर्णतः माहिती आपण घेणारच आहोत. तत्पूर्वी काही आणखी?
सकाळी पण आलेला गायकवाड साडसा आपले इथले कुठले खरसुंडीचे गायकवाड, त्यांनी पण चकडा रिपेरिंग करून स्वतः आलेले, स्वतः घेऊन गेले रिपेरिंग करून.
ओके, नक्कीच. आता एक बैल अ, जी शर्यत हाकलतात त्याच्यासाठी काय विशिष्ट गाडा वेगळा बनवला जातो का एक बैल?
नाही नाही, गाड्या एकच असतो, जोकडा अर्धवट असतो.
सॉरी, या क्षेत्राकडे तुम्ही का वळला, म्हणजे काय नेमका बैलगाडा क्षेत्र आपण अगोदरच सांगितलं, मग या व्यतिरिक्त आणखी काय बिझनेस करता का आपण?
आम्ही कसं बैलगाड्या क्षेत्र आपलं किराणा दुकानाचा विषय नाही आहे, पण आपण आमच्या गाड्या मालकांना फसवणूक होते. जी मुंबईत दोन वर्ष बघतो, माझ्यावर नाव झालेली आहे. मी घाटावरती दोन हजार पाठवले, मान नुकसान आलेले, कर्जतमध्ये पण गेलो छकड्या घ्यायला, तेव्हा पण माझी फसवणूक झालेली आहे. म्हणजे आम्ही चौघं पाच जण गेलो, ते एवढ्यालाच द्या, पंधरा ॲडव्हान्स द्या. आपण कपडे दुकानात गेलो कपडे खरेदी करायला, तेव्हा टी शर्ट बघतो कसं आहे, दहा T shirt colour colour choice करून घेतो. तसं मी लोकांसाठी कलर ठेवलेत, या चॉईस करा घेऊन जा.
ओके, बरोबर
मग लोकांना कसं वाटतंय, एक ॲडव्हान्स देणार तो कसा बनणार कसा नाही, त्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह मध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही कसं घेणार. जो पंधराची वस्तू तुम्हाला तेरा म्हटले मार्केटमध्ये तुम्ही पुन्हा नाही घेणार.
बरोबर.
आ, कपडे आपण कसं घेतो ते तुम्हाला लाईव्ह बघायचं आणि घेऊन जायचंय.
नक्कीच असं संधी कुणाला शक्यतो कस्टमरला मिळत नाही जे आपल्याकडे मिळते. आणि त्याचप्रमाणे बैलगाडा आता आपण अ, या सीझनमध्ये किती, म्हणजे यावर्षी तरी बैलगाड्या किती डिमांड झाली, किती विकले गेले?
तरी माझ्या वय एकशे साठ गेले आतापर्यंत, अजून सीझन आमचा संपला नाही. एकशे साठ गेले, गेल्या टायमाला माझे एकशे वीस शेकडे गेले.
आता यामध्ये प्राईजमध्ये नाशिक रिंगी असेल, सातारा असेल, यामध्ये काही तफावत आहे का किमतीमध्ये, कसं कमी जास्त?
दहा हजारपासून बारा हजारपर्यंत अशी घे आणि चौदा हजारपासून सोळा हजार रुपये तुमच्या लाईव्ह मध्ये आले तर आपण हजार रुपये डिस्काउंट देऊ लोकांना.
ओके, नक्कीच अ, या चॅनेलच्या माध्यमाद्वारे विनंती असेल की अ, नक्कीच हा जो लोकेशन आहे चौक लगतच, अ, भिलवले गावालगतच हा लोकेशन आहे. चौकपासून एक, अ, एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे आणि लाईव्ह आपल्याला पे-, पेंटिंग वगैरे करत असतात, पाहिजे तर त्याप्रमाणे आपल्याला डिमांड केली जाईल, त्यानुसार आपल्याला मिळेल त्याकडे.
अंतरावर आपल्याकडे एक्स्ट्रा जोकाड भेटेल, सातारा शेकडे चाकं भेटतील, नाशिक शेकडे चाकं भेटतील, सगळं आपल्याकडे अवेलेबल भेटेल.
पुन्हा दुरांडी पाहिजे दुरांडी भेटेल, सगळं भेटेल आपल्याकडे अवेलेबल.
ठीक आहे. त्या व्यतिरिक्त अ, नांगर वगैरे असं शेतीसाठी वगैरे काय अवजारे आपण अ, आणता का?
ते आता इकडे आता मुंबईमध्ये कोण शेती काय जास्त करत नाही, नाही तर ते पण आपण देऊ शकतो कुणी मागणी केली तर.
मध्ये आपल्याला बैलगाडा वगैरे अगोदरच्या शेतीसाठी लागणारी बैलगाडी हे वगैरे आपल्याकडे मिळते का? आता छकडे मिळतात पण बैलगाडी म्हणजे शेतीसाठी वगैरे.
भेटू शकतो, ऑर्डर भेटू शकतात.
ओके.
नाशिक छकडे, परत तुमचा घोडागाडी छकडा आले भेटू शकतात.
ओके. आता बेरिंग ही प्रत्येक छकड्यामध्ये लावल्या जातात का डिमांडनुसार असते बेरिंग?
डिमांडनुसार.
ओके. त्यामध्ये प्राईजमध्ये वगैरे तफावत असेल ना किमतीमध्ये?
हां, किमतीमध्ये फरक पडतो.
ठीक आहे. आता स्वतः मी आपल्याला देखील अ, मुंबईमध्ये अ, खूप साऱ्या शर्यती होत असतात आणि त्यामध्ये आपण देखील खूप अ, म्हणजे बैलगाडा शर्यती शौकीन आहेतच आणि नामवंत आपल्याकडे देखील बैल आहेतच आणि प्रत्येक आपण असा कुठलाही अ, जे काही आखाडा होतो जात नाही की जिथे आपण नसता, प्रत्येक आखाड्याला आपण पाहायला मिळतं.
हो हो आहे. प्रत्येक आकडा असतो.
काय सांगाल आपण बैलगाडी अ, जो काही क्षेत्र आता चालू आहे याबद्दल काय सांगाल?
नाही ना, आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये असतो. मी पण कोल्हापूरचा खजिनदार आहे. प्रत्येक अड्ड्यामध्ये मी असतो. हाऊस.
ओके, नक्कीच. आणि या अगोदरच्या शर्यतीनं आत्ता यामध्ये खूप फरक आहे, म्हणजे नियमाबद्दल काय सांगाल आपण जे?
हां, नियम अटी भरपूर काढल्यात आमच्या कमिटीने, भरपूर आमच्या नियम अटी भरपूर आहेत.
ओके, त्याच त्याचप्रमाणे
म्हणजे मारायचं नाही, चावा घ्यायचा नाही, पारण द्यायची नाही, भरपूर अटी, भानगडी करायची नाही. आमचा अध्यक्षवरती ना माळी, संदीप माळी, त्यांनी मस्त केलं नियम, व्यवस्थित चाललंय.
ओके, नक्कीच. पहिल्यासारखं जे काही यूट्यूब लाईव्ह वगैरे चालू आहे नियमामुळे आता पहिल्यासारखे भा भांडण वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाही.
नाही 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 आमच्या कमिटीचा संदीप माळी आहे ना, त्यांनी परफेक्ट नियोजन केलेलं आहे.
अं,
परफेक्ट आम्हाला हे कार्ड पण दिलेलं आहे. कमिटीचा कार्ड आहे, तेव्हा तुम्ही गाडा मला खाल शर्यत करू शकता. हो, कार्ड काढलं आमच्या कमिटीने.
अ, त्याचप्रमाणे महत्त्वाचा प्रश्न की बैलगाडा यामध्ये रबर त्याचप्रमाणे ट्यूबलेसचे देखील आपल्याला टायर पाहायला मिळतात.
हा, आता तुबलेचा टायर चालायला लागले आता.
अ, काय सांगाल यामध्ये दोन फरक काय आहे यामध्ये?
लब्बर म्हणजे कसं ते ते जुनी म्हणजे साताऱ्याला चालतात आणि नाशिक छकडी म्हणजे हलकी म्हणून ते लब्बरमध्ये आले, असा विषय.
ठीक आहे, नक्कीच आपण प्रत्यक्ष आता नाशिक छकडा त्याचप्रमाणे सातारा छकडा प्रत्यक्ष आपण जवळ जाऊन याची अ, पूर्ण माहिती घेऊया.
तुम्हाला दाखवू शकतो. हम्म, दाखवू शकतो, बेरिंगवाले पण दाखवू शकतो.
अ, आजच्या दिवसामध्ये अ, राकेश ठोंबरे सरांकडून जवळजवळ पंधरा छकड्यांची जी बांधणी करण्यात आलेली आहे समोर बघू शकता आपण. आणि नक्कीच नाशिक अ, छकडे, सातारा छकडे, त्याचप्रमाणे बेरिंगी, त्याचप्रमाणे ट्यूबलेस वगैरे यामध्ये देखील फरक अ, त्याविषयी आपल्याला राकेश ठोंबरे सर माहिती देतीलच. अ, हा कोणता विदाऊट बेरिंगी छकडा आहे?
सर आम्ही काय आहे, सातारा छकडी आहे ही, बिना बेरिंग छकडी आहे सातारा.
ओके,
आणि इथून हे सगळं एक आपल्याकडे कलर वाईज भेटेल, ज्याला कलर जो हवेल तो कलर भेटेल.
आवडेल.
म्हणजे आपण कपडे दुकान कसं होतो जर कस्ट हा तसे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके ओके, कस्टमरच्या चॉईसनुसार इथे कलर अवेलेबल मिळतात आपल्याला.
म्हणजे आपण कुठल्या दुकानात गेलो आपल्याला हा तो नाराज नाही होणार आपल्याकडे.
ओके, म्हणजे कस्टमर नाराज नाही होणार, नाराज नाही होणार असे चॉईसचे कलर आपण.
हा, आपल्याकडे भरपूर कलर आहेत, म्हणजे कुणाला कस्टमर नाराज नाही होणार तेवढे आपल्याकडे छकडे भेटतील. जो कलर पसंत तो कलर. हे सगळे आपल्याकडे साधे छकडे आहेत सातारा. इथून आपले बेरिंग छकडे चालू होतात. ही सातारा बेरिंग, हा ही बेरिंग छकडे, ही बेरिंग
ओके, साधे छकडे, त्याच्यानंतर बेरिंगी छकडे आपल्याला पाहायला मिळतात.
ही सातारा बेरिंग छकडी आपली चालू आहे. इथून आपली बेरिंग छकडी चालू झाली. जेवढे आपल्याकडे हे कलर अवेलेबल आहेत, ज्याला कस्टमरला पाहिजे तर एवढे मुंबईमध्ये आपल्या पुण्यापासून एवढ्या पट्ट्यामध्ये एवढे कुणाकडे असे रेडी छकडे भेटत नाही कलरफुल.
अ, नक्कीच आपण अ,
घाटावर सातारा इथं आपले अं, एकविरा, कामशेत, तळेगाव आपल्याकडनं इकडून छकडे जातात. आणि इकडं सगळे मुंबईमध्ये आपल्याकडे जातात छकडे जातात. कर्जत पट्ट्यात, खालापूर, आमच्या रा- ठाण्या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, सगळे आपल्याकडे छकडे जातात.
आता यामध्ये ट्यूबलेस पण येतात का? आता ह्या रबरमध्ये छकडा आहे.
ट्यूबलेस पण येतात, पण आपल्याकडे ट्यूबलेस जास्त चालत नाही, कारण की आपल्याकडे पठार नाहीये.
ओके, आपल्या ग्राउंड ग्राउंडनुसार.
म्हणजे अं, जो ग्राउंड जंक्शन आपल्याकडे बाजूला गेली, जो मैदान सोडून गेली ना, तर आपल्या जर मार बसतो, दगडाचा असतो.
ओके
घाटावरती कसं पठार असतो ना, तर प्रॉब्लेम येत नाही आपल्याकडे. हेच जास्त करून चालतात.
ओके, फाटी लगत जो आवश्यक अ, म्हणजे टायर वगैरे हे व्यवस्थित अ, सुबक अस- ओके,
हा, ते मजबूत असतात. आपल्याकडे आता किती का कलर आहेत बघा ना अवेलेबल. मुंबईमध्ये अख्ख्या पुण्यापासून इथे एवढ्यापर्यंत पुण्याकडे रेडी छकडे एवढे भेटणार नाही एवढे आपल्याकडे असतात. बघून घ्या कलर किती आहे तुमच्याकडे. आणि कस्टमर आला तर आपल्याला नाराज होणार नाही, अवेलेबल भेटणार कधी पण छकडे, नाराज होणार नाही.
यामध्ये जुकाडची जुकाडची जी बांधणी केली जाते,
याला जोकड आपल्याला जोकड फ्री भेटेल याच्यावरती. हा, आणि कस्टमर कधीच नाराज होणार नाही. म्हणजे आज छकडा नाहीये, उद्या छकडा नाही असं बोलायला नको. आपलं कंटिन्यू आपल्याला छकडे भेटणार.
तर ही डिझाईन बघितली मी, डिझाईन कस्टमरच्या डिमांडनुसार ही अ, वेगवेगळी डिझाईन कसं काय कस्टमर डिमांडनुसार दिली.
कस्टमरचे काय काय कस्टमरचं कसं काय असतं ते हिशोबाने येतात.
ओके, त्याचप्रमाणे साठी वगैरे कमी जास्त आपल्याला मी या अगोदरच क्वेश्चन केला.
हा, जास्त करून मुंबईमध्ये साठी छोटी लागते, चाकं दोन फुटी चालतात. हे आपल्या मुंबईमध्ये जास्त चालतात. साठी दोन फुटीची, चाकं दोन फुटीची. आपल्या मुंबईमध्ये हलकी छकडी ही जास्त चालते. आता तुम्हाला अशी छकडी दाखवतो चला. ही छकडी येते ना, त्याला आम्ही पहिले सिंगल पेंट मारतो, नंतर आम्ही हिला शीट लावतो, नंतर आम्ही हिला डबल कलर मारतो आणि त्यांची बांधणी होते, म्हणजे पूर्ण बांधणी तशी होते. कुणा कस्टमरला बांधणी असली तर आम्ही बिना बांधणीला पण देतो स्वस्तामध्ये. आणि ज्याला बांधणी पाहिजे तुम्हाला बांधणीचा छकडा पण तुम्हाला दाखवतो. ही नाशिक छकडी.
ओके, म्हणजे ही नॉर्मली आपण आणली आता.
हा, ही नॉर्मल छकडी, नॉर्मल छकडी.
ओके ओके, बांधणी नंतरचा छकडा आपल्याला.
हा, नंतर हिला कलर कलर मारणार, हिला बांधणी करणार.
ओके
ज्याला बांधणी नको त्याला आम्ही मग कलर अजून एकदा डबल पेंट करून शीट लावून जोकर त्यावर देणार, त्याला देऊन टाकणार.
ओके, म्हणजे थोडक्यात चाळीस गावावरून जे खरेदी करतात तेव्हा या प्रकारचा छकडा आपल्याला पाहायला मिळतो.
हा हा हा
आणि त्यानंतर जर एखादा कस्टमर असेल त्याला बांधणी स्वतः करून घेणार असेल तर तो असंच कमी रेटमध्ये विकत घेतो, जो रेट असेल त्यानुसार.
हा देखो ते जे बांधणी करतात ते तुम्हाला दाखवतो दाखवतो.
आणि बांधणी नंतरचा छकडा कसा असतो नाशिक रिंगी, तो आपल्याला सर दाखवतीलच.
हे झाले आता नाशिक रेणी रेडी झालेली आहे.
नाशिक रिंगी रेडी.
ही पूर्ण बांधणी आपली फुल टाईट आहे. तिला ही पेंट आहे करून तिला सगळा त्यावरती दोन माणसं उभं राहिली, तिला काही प्रॉब्लेम नाहीये. किती काय केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही उभं राहू शकता बघा, बघ. मध्ये मध्ये मजबूत आहे.
काही प्रॉब्लेम नाही.
ओके, नक्कीच मजबूत अ, आपल्याला जो काही लाकूड यूज केलाय मजबूतरित्या वापरण्यात आलेला आहे.
हां, हिला सीट सगळा हिला पेंटिंग करून सगळं रेडी आहे. आणि त्यावरती जोकाड तुम्हाला त्यावरती फ्री भेटेल. अशी इकडे कसं माहिती आहे का, ड्रायव्हर कम्फर्टेबल बसू शकतो आणि ही फिटिंग त्याला पायाला हे करू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. हां हां काही प्रॉब्लेम नाही. हाकलाला पण त्याला भेटेल आणि काय प्रॉब्लेम झाला तर उडी उडी मारायला पण भेटू शकतो. आणि जर बांधणी त्याची याला पाय धरायला पण आहे, काय प्रॉब्लेम नाही.
ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी चांगला
सेफ्टी चांगलं आहे. हम्म.
चांगल्या प्रकारची बांधणी केलेली दिसून येते.
हां, आणि दुसऱ्या त्याच्यावरती आपल्याला जोकाड भेटेल. पुन्हा सातारा छकडीला पाहिलं असेल ना, चाकं पण भेटतील, नाशिक इकडे चाकं भेटतील, हे जोकाड भेटतील. इथे जोकाड आहेत, इथे जोकाड आपल्याकडे अवेलेबल आहे.
अ, नक्कीच अ, या चॅनलद्वारे विनंती असेलच, अ, बैलगाडा मालक असतील त्याचप्रमाणे चालक असतील, अ, नक्कीच अ, गाडा हा देखील महत्त्वाचा भाग आहे बैलगाडा शर्यतीमधला. आणि नक्कीच अ, आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर राकेश सर जो काही नंबर असेल त्याचप्रमाणे ॲड्रेस देखील त्यांच्या शेअर करतीलच. अ, दादा नंबर सांगा ना.
माझं नाव राकेश ठोंबरे, तालुका खालापूर, जिल्हा रायगड आणि माझं गाव बिलोले, चौक बिलोले. माझा नंबर आहे mobile number seven zero double six double six six three four zero हा माझा मोबाईल नंबर.
ठीक आहे, नक्कीच. आणि अ, आपल्याला या चॅनेलद्वारे अशाच व्हिडिओ नक्कीच येत राहतीलच. आणि या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण यापुढे आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील वेगवेगळ्या नामवंत बैलगाडा चालक असतील, मालक असतील, त्याचप्रमाणे ड्रायव्हर असतील, आपल्याला रायगड असेल जिल्हा पूर्ण, नक्कीच या चॅनेलद्वारे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतीलच. बैलगाडा क्षेत्रच नव्हे तर ऑल क्षेत्रातील आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतीलच. अ, नक्कीच खूप चांगली माहिती दिली राकेश दादा आणि एक बहुमूल्य वेळ दिला आपण मला.
नमस्कार. नमस्कार.
अ, नक्कीच अ, खूप खूप धन्यवाद आपलं. अ, दादा आपली देखील धन्यवाद. अ, नक्कीच.
कारण की जे आपल्याला कुणाला गाड्या न्यायची हे नसेल ना, तर आपले राकेश कदम आहेत, ते गाड्या पोच करतात.
ओके, ठीक आहे. नक्कीच आपला देखील नंबर आपण शेअर करायचा व्हिडिओ स्क्रीनवर.
माझा number Rakesh Kadam Wamdal, nine zero seven five eight seven one six five.
ठीक आहे, नक्कीच व्हिडिओ इथे एंड करतोय. अ, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.